भारताच्या एअर स्ट्राईक नंतर कॅबिनेट बैठक संपूर्ण मंत्रिमंडळाकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक करण्यात आलंय. पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव शहांनी मांडलाय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी प्रस्तावाला अनुमोदन दिलेलं आहे. त्याचबरोबर ही लष्कराकडून अचूक आणि नियोजित कारवाई होती. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी सरकारकडून महत्त्वपूर्ण हालचाली सुरू झाल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, भारताच्या एअर स्ट्राईक नंतर कॅबिनेट बैठक पार पडतीये. संपूर्ण मंत्रिमंडळाकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक करण्यात आलेलं आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
पाकिस्तानमध्ये केलेल्या एअर स्ट्राईक नंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडली. या बैठकीमध्ये सगळ्यांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचं या हल्ल्यामुळे कौतुक केलेलं आहे. पाकिस्तानला ज्या पद्धतीने उत्तर दिलं त्याचं कौतुक जे आहे ते केलेलं आहे आणि अभिनंदनाचा ठराव मांडला अमित शहा यांनी आणि त्याला राजनाथ सिंग यांनी जो आहे तो त्याला अनुमोदन दिलं. यापुढे सुद्धा या कॅबिनेट बैठकीतून असे संकेत मिळत आहेत की यापुढे सुद्धा पाकिस्तानच्या विरोधातल्या भारताची भूमिका जी आहे ती अशीच कडक असेल आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आणखीन काही महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतील.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान भारताच्या एअर स्ट्राईक मध्ये मसूद अझहरचं कुटुंब ठार झाल्याची विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. मसूद अझहर बचावल्याची माहिती आहे. लष्कर ए तोयबाचा म्होरक्या मसूद अझहर आणि आता त्याचं सगळं कुटुंब ठार झाल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर त्यानं डोक्याला हात लावलेला आहे. मीही यात मृत्यू झालो असतो असं म्हणत त्यांनी आता प्रतिक्रिया दिल्याचं समोर येत आहे. विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. एअर स्ट्राईक मध्ये लष्कर ए तोयबा दोन दहशतवाद्यांचा खात्मा, वकास आणि हसन या दोन दहशतवाद्यांचा मृत्यू झालाय. मुझफ्फरत पीओकेच्या सवाई नाल्याजवळील जामिया मस्जिद बिलालवरील हल्ल्यात लष्कर ए तोयबाचे वकास. तर आपण पाहतोय भारताच्या एअर स्ट्राईक नंतर कॅबिनेट बैठक पार पडते. संपूर्ण मंत्रिमंडळाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करण्यात आलेलं आहे. पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सुद्धा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मांडला आणि याच प्रस्तावाला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अनुमोदन दिलेलं आहे. ही लष्कराकडून अचूक आणि नियोजित कारवाई होती असं म्हणत ऑपरेशन सिंदूर नंतर आता मोदी सरकारकडून महत्त्वपूर्ण हालचालींना आता वेग आल्याचं पाहायला मिळतंय.
त्याचबरोबर पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता त्यानंतर संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळलेली पाहायला मिळाली होती. लवकरात लवकर पाकड्यांना धडा शिकवा अशीच मागणी संपूर्ण देशभरातून होत होती. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलताना, या हल्ल्यावर बोलताना वारंवार पाकड्यांना इशारा देताना दिसलेले आहेत की शोधून शोधून ठेचणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं आणि त्याप्रमाणे मध्यरात्री हा एअर स्ट्राईक झाला. त्याचबरोबर ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलं आणि ऑपरेशन सिंदूर हे खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच सुचवलेलं नाव असल्याचं समोर आलेलं आहे. आपण ही दृश्य Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर एक्सक्लुझिव्ह पाहतोय. भारताच्या एअर स्ट्राईक नंतर कॅबिनेट बैठक पार पडतीये आणि इथले मंत्रिमंडळ मंत्री सगळे उपस्थित आहेत. संपूर्ण मंत्रिमंडळाकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक करण्यात आलेलं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी हालचालींवर लक्ष ठेवून होते. त्याचबरोबर त्यांनी यात महत्त्वाची भूमिका मांडलेली आहे. एकीकडे विरोधकांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका टिप्पणी करण्यात येत होती, इशारा देताना दिसत होते. इंदिरा गांधी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची तुलनाही विरोधकांनी केली होती. मात्र अगदी शांत राहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकड्यांना योग्य तो धडा शिकवलेला आहे, कंबरडं मोडलंय. पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात मांडला आणि त्याला अनुमोदन संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिलेलं आहे. ही लष्कराकडून अचूक आणि नियोजित कारवाई होती असं म्हणत ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी सरकारकडून महत्त्वपूर्ण हालचालींना आता वेग आल्याचं समजतंय. त्याचबरोबर भारताच्या एअर स्ट्राईकची आता सर्वत्र चर्चा आहे. त्याचबरोबर आता संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे, जल्लोष करण्यात येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना यश आलेलं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता पाकड्यांना योग्य तो धडा शिकवलेला आहे. अगदी इशारा दिल्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकड्यांचं कंबरडं मोडलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, भारताच्या एअर स्ट्राईक नंतर कॅबिनेट बैठक नवी दिल्लीत आता हालचालींना वेग आलेला आहे, बैठकांवर बैठका होत आहेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण जर बघितलं तर ऑपरेशन सिंदूर नंतर ही पहिलीच कॅबिनेट बैठक आहे आणि या बैठकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलाचे जे लष्कर प्रमुख असेल किंवा संपूर्ण जे जवान आहे यांचं कौतुक केलं आहे. आणि आपण जर बघितलं तर या बैठकीमध्ये मोदींचं देखील कौतुक करण्यात आलेलं आहे. पहिलीच कॅबिनेट बैठक आहे. संपूर्ण बैठकीमध्ये जी आहे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आढावा घेतला जातोय आणि थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची देखील भेट घेणार आहे आणि द्रौपदी मुर्मू यांना देखील जे ऑपरेशन सिंदूर आहे याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. ज्या प्रकारे रात्री 1:30 वाजताच्या सुमारास पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 100च्या वर जी तिथले जे दहशतवादी आहे, हे दहशतवाद्यांचा खात्मा जो तो खात्मा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अनेक जी तळ होती, दहशतवाद्यांची तळ होती, हे देखील उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे.
जी
त्यामुळे या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता राष्ट्रपतींना भेटतील आणि यावेळी राष्ट्रपतींना संपूर्ण ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती देणार आहे.
जी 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 पाहायला गेलं तर अक्षय, पाकिस्ताननं जी पत्रकार परिषद घेतली त्यात त्यांना दावा केला होता की निष्पाप जीवांचा बळी गेला. मात्र जेव्हा भारतीय लष्कराची पत्रकार परिषद झाली तेव्हा हा दावा खोडण्यात आला. कोणत्याही स्थानिक नागरिकाचा यात मृत्यू न झाल्याचा दावा करण्यात येतोय. तर या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर ज्यावेळी पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता यानंतर देखील पाकिस्तानने अनेक आरोप प्रत्यारोप केलेले होते. ज्यावेळी भारताकडून युद्ध सराव सुरू होता यावेळी देखील पाकिस्तानकडून अनेक जे आरोप आहेत ते आरोप भारतावर करण्यात आलेले होते. आणि जेव्हा हा संपूर्ण जो एअर स्ट्राईक पाकिस्तानवर करण्यात आले होते यानंतर काही क्षणातच पाकिस्तानकडून पत्रकार परिषद घेण्यात आली होती आणि यावेळी देखील पाकिस्तानचे जे दावा आहे तो दावा केला होता. दोन दिवसा अगोदर देखील आपण बघितलं तर पाकिस्तानच्या एका मंत्र्याने जे आरोप आहे ते आरोप भारतावर केलेले होते. मात्र ज्यावेळी संरक्षण मंत्रालयाने पत्रकार परिषद घेतली यामध्ये हे संपूर्ण दावे जे आहे ते खोटं असल्याचं सांगितलं आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या माहितीनुसार ही आपण दृश्य पाहतोय. त्याचबरोबर आता कॅबिनेट बैठक पार पडतीये. स्ट्राईक नंतर या कॅबिनेट बैठकीला तितकंच महत्व आहे. संपूर्ण मंत्रिमंडळाकडून पंतप्रधान मोदींचं कौतुक होतंय. त्याचबरोबर संपूर्ण देशभर आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय, कारण भारतानं तशीच कामगिरी केलेली आहे, चोख कामगिरी केलेली आहे. तिन्ही सैन्य दलाकडून अगदी संयुक्त अशी कारवाई करण्यात आलेली आहे आणि पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंत्रिमंडळात मांडला. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या प्रस्तावाला अनुमोदन दिलेलं आहे. ही लष्कराकडून अचूक आणि नियोजित कारवाई होती असं म्हणत ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी सरकारकडून महत्त्वपूर्ण हालचालींना आता वेग आलेला आहे. कारण जेव्हा भारतानं या संदर्भात पत्रकार परिषद घेतली तेव्हा भारताकडून ते स्पष्ट करण्यात आलेलं आहे की पाकिस्तानाकडून हल्ले होऊ शकतात, कारवाई होऊ शकते, त्यासाठी आम्ही सतर्क आहोत असं म्हणत आता यानंतर भारताचं पाऊल काय असेल हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे.